हाय फ्रेंड्स, मी Swati life is yummy या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज मस्त आपण आहे ना पाकातले रवा लाडू बनवणार आहोत. अगदी दोन बोटांनी सुद्धा हा लाडू छान फुटतो, बघू शकता, आणि ओठानेच खाऊ शकतो. इतके मऊ आणि मस्त आणि दोन महिने टिकतील असे आपण आज आहे ना पाकातले रवा लाडू कसे बनवायचे ते बघणार आहोत. अगदी पाक कसा बनवायचा, पाक कडक होऊ नये म्हणून काय करायचं, रवा रवा किती वेळ भाजायचा आणि हे लाडू पटपट कसे वाळायचे ते सगळं आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. अगदी व्हिडिओ स्किप न करता पहा आणि life is yummy या या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करू. एक वाटी रवा घेतला, पाऊण वाटी साखर घेतली, तूप घेतलंय एक फुलपात्र, पाऊण वाटी पाऊण वा पाऊण फुलपात्र भरून आपण तूप घेतलं आणि ओलं खोबरं घेतलं पन्नास ग्रॅम. तर आपण आहे ना हे सगळं तूप आपण आता या रव्यामध्ये टाकून घेणार आहोत. आणि छान हा रवा कमीत कमी आपल्याला भाजायला पंधरा ते सोळा मिनटं लागणार आहेत आणि अगदी कमी आचेवरतीच आपल्याला भाजायचा आहे. तर जास्त रवा राहिला तर आपण जास्त वेळ लागू शकतो, दोन तीन मिनटं एक्स्ट्रा घेऊ शकतात. आपला रवा जो आहे थोडा एक वाटीचाच असल्यामुळे आपला पंधरा सोळा मिनटात होऊ शकतं. जर तुम्ही एक किलो अर्धा किलो जर असेल तर तुम्ही कमीत कमी वीस मिनटं भाजा. तर अशा पद्धतीने मी अगदी कमी गॅसवरती पंधरा ते सोळा मिनटं आहे ना छान असं भाजून घेणार आहे आणि मलासुद्धा तेवढाच वेळ लागलेला आहे भाजण्यासाठी. अगदी गुलाबी सर होईपर्यंत आपण हा रवा छान कमी आचेवरती भाजून घेणार आहोत. क बघू शकता मस्त असा कलर चेंज झालेला आहे रव्याचा. तर असा रवा भाजल्यामुळे आहे ना तर हा rava ladu खूप दिवस टिकतो पण आणि पचनाला सुद्धा त्रास होत नाही. मस्त असा छान भाजून झालेला आहे. आता आपण आहे ना थंड करून घेणार आहोत. गरम गरम हा पाक टाकल्यामुळे पाकसुद्धा कडक होतो. आता आपण एक वाट पाऊण वाटी साखर होती तर अर्धा वाटी पाणी टाकून छान आता पाक तयार करून घ्यायचा आहे. बघू शकता व्हिडिओमध्ये. तर पाक व्यवस्थित मिक्स बघू शकता, एक तारी पाक आपण दाखवते मी तुम्हाला बोटाच्या साहाय्याने. छान अशा पद्धतीने ता तार आलाय समजायचं. तर आपला पाक रेडी झाला आहे आणि एक चमचा तूप जे आपण आवरून ठेवलेलं होतं फुलपात्रामध्ये ते टाकून घेतलं, म्हणजे आपला पाक पुढचं पुढे कडक होत नाही. आणि अगदी दोन मिनटं आपण हा पाक छान उकळून घेणार आहोत. मस्त एक जीव तूप आणि साखर एकत्र होऊन देणार आहोत, म्हणजे आपले अगदी जे लाडू आहेत ना पेढ्यासारखे होतात. आता आपले दोन मिनटं छान असा पाक तयार झालेला आहे. आपण सगळं जे रवा भाजून घेतला, थंड करून घेतला तो छान अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचा आहे. बघू शकता अशा पद्धतीने मिक्स करून गॅस माझा बंद करून घेतलेला आहे मी.
जेव्हा रवा टाकला तेव्हाच गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. बघू शकता आपलं जे प्रमाण होतं ना तर अगदी व्यवस्थित झालं, पातळ नाही किंवा कोरडंसुद्धा झालेलं नाही, मस्त असं तयार झालेलं आहे. आता आपण याला आहे ना तर व्यवस्थित चाळून घेतलेले आहे. आता आपण याच्यात आहे ना वेलदोड्याची पावडर टाकून घेतलेली आहे, तीसुद्धा छान मिक्स करून घेणार आहोत. मिक्स करून झाल्यानंतर आहे ना आता आपण याला आहे ना पंधरा मिनिटासाठी मुरून घेणार आहोत. तर छान असं खुलून येईल पंधरा मिनटं ठेवल्यामुळे, मस्त खुलून येतो आणि रवासुद्धा छान कचकच लागत नाही मुरवल्यामुळे. बघू शकता छान आता आपला लाडू जे होतील ना मस्त छान होतील. आता आपण व्यवस्थित मिश्रण आहे ना फोडून घेणार आहोत आणि चाळून घेणार आहोत. बघू शकता आता आपण आहे ना मस्त पटपट असे लाडू, थोडं गरमच आहे, पंधरा मिनिटानंतर लगेच बांधायला घ्यायचं, जास्त वेळ नाही ठेवायचे, थोडे नॉर्मल गरमच आहेत तेव्हाच लाडू वाळायचे. छान असे मस्त लाडू वाळले जातात. अशा पद्धतीने पटपट लाडू वाळून घ्यायचे दोन्ही हाताच्या साहाय्याने. बघू शकता व्हिडिओमध्ये. आणि तुम्हाला जे काजू बदामचे काप लावायचे किंवा मनुके लावायचे ते तुम्ही ट तुमच्या हिशोबाने ट लावू शकतात. तर मी अशा पटकन दाबून घेतले. अशा पद्धतीने छोटे छोटे लाडू तयार करून घेते. बघू शकता अगदी झटपट मस्त असा रसरशीत आपला लाडू तयार झालेला आहे. कोरडा अजिबात झालेला नाही. मी तुम्हाला अगदी जवळून दाखवला. अजून एक लाडू मी तुम्हाला बनवून दाखवते. अगदी मस्त असा सगळं साहित्य आपलं व्यवस्थित असल्यामुळे झटपट असे आपले लाडू तयार झालेले आहेत. तर बघू शकता मस्त आता आपला दुसरा लाडूसुद्धा तयार झालेला आहे. अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा या दिवाळीला पाकातले रवा लाडू बनवा आणि life is yummy या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला आजची recipe कशी वाटली रवा लाडूची ती कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर शेअर करा तुमच्या नातेवाईकांना आणि की स्किप न करता पहा, म्हणजे तुमचे कोणत्याच चुका होणार नाही. अगदी पहिल्याच प्रयत्नात लाडू छान बनतील. धन्यवाद.